फार महत्त्वाचा विषय झालेला आहे तणाचा. आणि तणनाशकांनी वापरून जमिनीमध्ये त्याची खूप हानी होते आणि तुमचे मायक्रोबियल ॲक्टिव्हिटीजसुद्धा कमी होतात आणि ज्याला आपण ऑर्गॅनिक कार्बन हा कमी होण्याचा फार मोठा धोका आहे. तर त्या ठिकाणी सिलेक्टिव्ह वीड कंट्रोल करण्याच्या दृष्टीने रोबोटिकचा कसा उपयोग करता येईल. आमच्या इकडे खूप छोटे शेतकरी आहेत साहेब, या छोट्या शेतकऱ्यांमध्ये दुधाचा व्यवसाय सुद्धा करणारे खूप शेतकरी आहेत. तर त्याच्यामध्ये त्या शेतकऱ्यांच्या जनावरांचं आपल्याला मेंटेनन्स कसं करता येईल या दृष्टिकोनातनं आपण सगळं जण करतोय. आणि आज आपण या ठिकाणी सादरीकरण पाहण्याकरता आलात म्हणून मी कृषी विज्ञान केंद्राचे आमचे सर्व सहकारी, आमचे सर्व कार्यकारी मंडळाच्या वतीने आपल्याला धन्यवाद देतो. आपलं मार्गदर्शन आम्हाला खूप जरुरीचं आहे. या शिवनेरी हापूसच्या बाबतीत सुद्धा आम्ही खूप अडचणीत आलो. आम्हाला गुजरात आमच्या मागं अर्ध करून आमच्या पुढं सरकले. तर पियुष गोयल साहेब त्याचे काही हे मिनिस्टर आहेत कॉमर्स अँड ट्रेडचे, आणि आमचं 22ला ॲप्लिकेशन होतं, हे GIचं काम करणारे सुद्धा उपस्थित आहे. तर आम्हाला आपल्याकडनं सहकार्य मिळावं अशी आम्ही सगळ्या विनंती करतोय. आणि आपल्या जुन्नर शिवनेरी हापूसचा फायदा शेतकऱ्यांना खूप मोठा होणार आहे. निर्यातक्षम आंबा आहे आणि तो त्याचा आणि कोकण आंब्याचा वलसाडचा सुद्धा सीझन क्लॅश काही होत नाही, कर्नाटकाचा पण सीझन क्लॅश होत नाही. अशा तऱ्हेचा युनिक असा आंबा आहे. त्याचं DNA testing सगळं झालं आहे. तर आपण आम्हाला सहकार्य करावं ही विनंती.
धन्यवाद. या ठिकाणी मी आदरणीय तात्यांना विनंती करतो की साहेबांचं आपण या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. या ठिकाणी ग्राम मंत्रिमंडळाचे सर्व संचालक, सर्व पदाधिकारी, सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी उपस्थित राहावं.
या इथं जा.